नमस्कार शेतकरी मित्रांनो, डी एस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा म्हणजेच यावर्षी भरलेला पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप सुरू झालेला आहे. तर मित्रांनो, त्या जिल्ह्याचं नाव मी तुम्हाला सांगणार आहे, त्या जिल्ह्यातील कोणत्या मंडळामध्ये वाटप सुरू झालेलं आहे, कोणत्या तालुक्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे आणि कोण्या पिकासाठी वाटप सुरू झालेलं आहे आणि हेक्टरी किती रुपये वाटप सुरू झालेलं आहे याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर नांदेड जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. कारण की जिल्हाधिकारी नांदेड यांच्या माध्यमातून नांदेडमध्ये अग्रिमची अधिसूचना काढण्यात आली होती, ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद या सर्व पिकासाठी अग्रिमची अधिसूचना होती. परंतु नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठी प्रतीक्षा लागली होती, ती म्हणजे पीक विम्याच्या वाटपाची, आणि अखेर ते पीक विम्याचं वाटप नांदेडमध्ये सुरू झालेलं आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं तर नांदेड जिल्ह्यामध्ये आता कोणत्या तालुक्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे आणि कोणत्या तालुक्यातील कोणत्या महसूल मंडळामध्ये वाटप सुरू झालेलं आहे याची माहिती आपण घेण्याचा प्रयत्न करूया. याच्यामध्ये मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील पहिला तालुका आहे नांदेड आणि नांदेडमध्ये नांदेड शहरी असेल, नांदेड ग्रामीण असेल, तुप्पा असेल, विष्णुपुरी असेल, याचबरोबर वसरणी असेल, लिमगाव असेल, तरोडा बुजुर्ग असेल किंवा नाळेश्वर किंवा वाजे वाजेगाव या मंडळामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. अर्धापूर तालुक्यातील अर्धापूर, दाभड आणि मालेगाव, याचबरोबर बिलोली तालुक्यातील बिलोली महसूल मंडळ, आदमपूर, लोहगाव, सगरोळी, कुंडलवाडी, रामतीर्थ या मंडळामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर मुदखेड तालुक्यातील मुखेड मुदखेड तालुक्यातील मुदखेड, मुगट आणि बारड, धर्माबाद तालुक्यातील धर्माबाद, करखेली, जारीकोड आणि सिरजखोड, नायगाव तालुक्यातील नायगाव, याचबरोबर नरसी, ना मांजरम, बरबडा, कुंटूर आणि घुंगराळा, याचबरोबर मुखेड तालुक्यातील मुखेड, जांबुद्रुक, जाऊर, चांडोळा, मुक्रामाबाद, वराळी, येवती आणि आंबुलगा. याचबरोबर कंधार तालुक्यातील आपण जर पाहिलं तर कंधार असेल, फुलवळाळे असेल, पेठवडज, वारूळ, उस्माननगर आणि दिग्रस बुद्रुक या मंडळात वाटप सुरू झालेलं आहे. लोहा तालुक्यातील लोहा, माळाकोळी, सोनखेड, चेवडीबा, कलंबर, कापसी आणि सावरगाव न, हिमायतनगर तालुक्यातील हिमायतनगर, जवळगाव, सरसम, भोकर तालुक्यातील भोकर, किनी, मातुळ, मोगासी आणि भोसी, उमरी तालुक्यातील उमरी, गोळेगाव, सिंधी आणि धानोरा बुद्रुक, देगलूर तालुक्यातील देगलूर, शहापूर, खानापूर, मरकेल, हानेगाव, मालेगाव खुर्द आणि नरगल खुर्द, किनवट तालुक्यातील किनवट, बोदडी, सिंदगीमो, इस्लामपुरी, जलधारा, शिवनी, मांडवी, दहेली आणि उमरी बुद्रुक. याचबरोबर माहूर तालुक्यातील माहूर, वाईबा, वानोडा आणि सिंदखेडा अशा एकूण नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुक्यातील त्र्याण्णव महसूल मंडळामध्ये कापूस, तूर, मूग, उडीद व सोयाबीन आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकाचा पंचवीस टक्के अग्रिमचा दोन हजार चोवीसचा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. कारण की जिल्हाधिकारी नांदेड यांच्या माध्यमातून नांदेडमध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आली होती आणि ह्या अग्रिमच्या अधिसूचनेचं वाटप होणं महत्त्वाचं होतं, कारण की ज्या जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना निघते एका महिन्याच्या आत पीक विमा वाटप करावा लागतो. परंतु भरपूर दिवसानंतर नांदेडमध्ये युनायटेड इंडिया कंपनीच्या माध्यमातून वाटप सुरू झालेले आहे, ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर नांदेडमध्ये पाच हजार रुपयापासून ते बारा हजार पाचशे रुपयापर्यंत नांदेडमध्ये पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. आता नांदेडच्या व्यतिरिक्त आता नांदेड जिल्ह्याच्या व्यतिरिक्त ज्या ज्या जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित झालेली आहे त्या जिल्ह्यामध्येही वाटप सुरू झाले होणार आहे. परंतु सध्या फक्त नांदेडमध्ये पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे, इतर कोणत्याही जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालं नाही. परंतु नांदेडच्या व्यतिरिक्त यवतमाळमध्ये अग्रिमची अधिसूचना आहे. यवतमाळ जिल्ह्यातल्या एकशे दहा महसूल मंडळामध्ये अग्रिमची अधिसूचना अधिसूचना आहे. हिंगोलीतल्या पाच तालुक्यातल्या तीस महसूल मंडळामध्ये अग्रिमची अधिसूचना सोयाबीनसाठी आहे. जालना जिल्ह्यामध्ये सर्व पिकासाठी अग्रि अग्रिमची अधिसूचना आहे. परभणीमध्ये सुद्धा अग्रिमची अधिसूचना आहे. म्हणजे राज्यातल्या पाच जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना आहे आणि त्या पाच जिल्ह्यापैकी नांदेडमध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा युनायटेड कंपनीच्या माध्यमातून अखेर वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याची माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या जिल्ह्याचा व्हिडिओ स्पेशल बनवण्याचा प्रयत्न करेल. आणि हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि शेवटी हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल आणि प्रत्येक मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.